आणि आता आम्ही चाललोय वैजनाथ परळीला. सो आता तिकडेच भेटूयात.
अंबाजोगाईपासून परळी वैजनाथ हे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. अंबेजोगाईपासून वैजनाथ परळीला जाण्यासाठी वाहनांची सतत सोय असते.
सो आत्ता आम्ही इकडे परळी वैजनाथला पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही इथे मंदिरात चाललोय. सो आता मी दाखवते इकडचा मंदिर परिसर कसा आहे ते. चलो आता जाऊयात. आता इथे माझ्या मागे मंदिर परिसर आहे, तर मी तुम्हाला दाखवते कसं काय आहे.
परळी वैजनाथ हे मंदिर मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात आहे. परळी येथील वैजनाथ मंदिर हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाचव्या क्रमांकाचं ज्योतिर्लिंग म्हणून ओळखलं जातं. तसंच परळी वैजनाथ याला परळी वैद्यनाथ असंही म्हटलं जातं. परळीच्या वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचं स्थान हे जागृत समजलं जातं.